राधानगरी तालुक्यात महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत उत्कृष्ट वैद्यकीय सेवा दिल्याबद्दल राधानगरी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गणपत गवळी यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. कर्नाटकातील बेडक्याळ येथील दिवंगत बसवंत नागो शिंगाडे सामाजिक सेवाभावी संस्थेने हा पुरस्कार दिला आहे. दरवर्षी या संस्थेच्या माध्यमातून समाजातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्यांना आदर्श पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यावेळी डॉक्टर गवळी यांच्या आरोग्य सेवेतील कार्याची विशेष दखल घेऊन त्यांना आदर्श समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी गोमाता ब्रिगेडच्या संस्थापक तृप्ती देसाई, शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे, जालिंदर महाडिक, रवींद्र कुलकर्णी आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.